A आणि B एकत्र काम करत होते आणि 15 दिवसासाठी एकूण ₹18,000 मिळाले. A ची काम करण्याची कार्यक्षमता B पेक्षा 5 पट होती, तर A ची दररोजची मजुरी किती रुपये होती? बघा बघा त्यांना A आणि B मिळून काम करायचे, तर त्या मिळून त्यांना 18,000 रुपये मिळाले. किती? 18,000 रुपये मिळाले. पण किती दिवसासाठी? 15 दिवसासाठी. बरोबर. आपल्याला काढायची A ची दिवसाची मजुरी, तर आपण दोघांच दिवसाचं काढून घेऊ. एका दिवसाचं 15 एक 15, 15 एक 15, उरले 3, 15 दोन्ही 30 आणि 0 0 2. म्हणजे A आणि B दोघाला मिळून दररोज 1200 रुपये मिळतात. किती? दोघाला मिळून दररोज 1200 रुपये मिळतात. तर A ला किती मिळतात आपल्याला विचारलं. बघा आता A आणि हे B, ती काय म्हणते? A ची कार्यक्षमता B पेक्षा 5 पट आहे. म्हणजे जर B ची कार्यक्षमता 1 असेल तर A ची 5 असणार. बरोबर मित्रांनो? आता बघा, A ची 5 आहे, A ची 1 आहे. किती झाले? दोघांची मिळून किती झाली? 6 झाली. टोटल त्याला दिवसाला पैसे किती मिळाले? 1200 रुपये. दोघांची मिळून 6 आहे, भागिले 6 करू आपण. 6 1 6, 6 दोन्ही 12, 0 0. म्हणजे एका रेशोची व्हॅल्यू आहे 200. आपले A ची काढायची, A ची किती? 5 रेशो. 200 गुणिले 500, 200 गुणिले 5 1000 रुपये. म्हणजे A ची किती आली दिवसाची मजुरी? 1000 रुपये. धन्यवाद.